नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठमोळा YouTube channel Sahil Lad ninety सेवनमध्ये. तर गरम होतं आहे आता. आपल्या देवळात जे कार्यक्रम आहेत ते तिकडे जातो आता. आता दिंडी आहे, दिंडीनंतर होम मिनिस्टर होम मिनिस्टर स्पर्धा आहे, त्याच्यानंतर रस्सीखेच आहे आणि आणि अजून वक्तृत्व गायन आणि डान्स का कार्यक्रम आहे. आता सत्यनारायणाची पूजा झालेली आहे, तर आता आपण मंदिरात जातो आहे. तर आता भेटू आपण मंदिरात. हे बघ.
जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा. आणखी खास तुमच्यासाठी आकर्षण आहे म्हणून तुम्ही बाहेर जाणार आहात, मागे फिरू नका, कारण वन वे आपण ठेवलं, एकाच बाजूने दर्शनासाठी जाण्याची व्यवस्था केली आहे. उपस्थित असणाऱ्यांनाच फक्त ते पारितोषिक मिळणार आहे. धन्यवाद.
आज माझा भाग्य आहे, आज हे सगळे गुरुवर मंडळी असत, तळवडेकर बुवा, लाड बुवा किंवा आपले अरुण बुवा, हे गावडे बुवा, सगळे हे वामन बुवा, हे आमचे माझे गुरुवर्य होते. यांका असे एकलव्याप्रमाणे मानून मानून यांका मी आज भजन क्षेत्रात म्हणजे प्रवेश केलेलो आहे. ह्या बुवा तळवडेकर बुवांचा आम्ही ऐकान गाणं कसो आवाज मोठ्यान म्हणतात एका आम्ही प्रेरित झालेले असत.
बाहेर रामकृष्ण नाईक यांना विनंती करतो की पहिलं त्यांनी यायचं स्टेजवर आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्या विजेते ठरल्या आहेत त्या करुणा रामकृष्ण नाईक यांना विनंती करतो की त्यांनी यायचं आहे आणि भाया नाईक आमचे परिधान करावं.
भाया नाईक यांच्यासाठी एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं त्यांचं इथे.
जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. आणखी एक सांगतो बघा, भाया नाईक फक्त उचलून घेणार नाही तर डान्स सुद्धा करणार आहे सोबत. भाया Naik dance करणार आहेत.
Yes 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 yes, जबरदस्त जबरदस्त.
जोरदार टाळ्या भाया. एवढा डान्स. होम मिनिस्टर गोळवण ग्रामस्थ कमिटी आयोजित होम मिनिस्टर स्पर्धेची पहिली पहिली विजेती सर्वप्रथम त्यांच्या मिस्टरांनी, तर ती पहिली पहिली विजेती आहे आणि त्यांच्या मिस्टरांना मी विनंती करतो त्यांनी इथे यावं आणि हे पारितोषिक वितरित करण्यासाठी मी माझ्या सौभाग्यवतींना विनंती करतो की त्यांनी रंगमंचावर यावं. विदिशा धनंजय शेट्टे यांनी रंगमंचावर यावं अशी विनंती करतो. विदिशा धनंजय शेट्टे. आणि पहिली वहिनी जी विजेती ठरली आहे आमची वहिनी, तिचं नाव आणि जवळपास कुठे हेमंत परब असतील तर त्यांनी स्टेजवर यायचं आहे. नेहा हेमंत परब, हेमंत परब टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
सर्वांनी टाळ्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं त्यांचं.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि अगदी शांतपणे ऐकून घ्यायचे, त्याप्रमाणेच रस्सी खेचायची आहे आणि कोणी धांदल करायचे नाही.
गँग असा नितीन पिंट्या
खूप संघर्ष असतो कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, सावंतवाडी या भागात इथे आले सर. फोटो बाहेर, फोटो सर
काका काका नानी साईडला बाबू काका लाईन लाईन.
दूर राहा, फक्त कमिटी मेंबर राहा, जे कार्यकारिणीचे सदस्य आहेत त्यांनी जवळ राहा. सीबीएसई बोर्डचे हे प्राध्यापक, सीबीएसई बोर्ड.
म्युझिक म्युझिक म्युझिक. आणि इथे सावरवाडी संघ गुण सरासरी प्राप्त केले आहे ती सावरकरवाडीने. गावडेवाडीला थोडेसे कमी गुण प्राप्त झाले आहेत. धोंडीराम सावंत जोर काढताना पहिल्या फेरीतून उपांत पुढच्या फेरीसाठी गेले.
सपोर्टर सपोर्टर मागे राहायचा, सपोर्टर मागे राहायचा. One one two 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 one two.
पण ते होणार नाही सांगतो. महिला वर्गाने पण आत्ताच आम्हाला सांगितलंय की आम्हाला सुद्धा रस्सीखेच खेळायचं आहे, पण आम्ही आता नाही करत, वेळ कमी आहे.
पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी महिलांसाठी खास रस्सीखेच स्पर्धा ठेवू, आयोजन नक्कीच करू. हा पुरुष संघ पुढच्या फेरीमध्ये पुढच्या फेरीमध्ये
ही आपली टीम आहे.
फायनलला गेलेले आहेत. कृपया
ए बापला नितीन कॅच, नितीन कॅच. या
हा रेडी, दोन्ही संघ रेडी. हा
बाहेर जा, बाहेर जा, ओढ.
रेडी, दोन्ही रेडी.
पैसा. ए घे घे घे.
या ठिकाणी सपोर्ट करायचा आहे दोन्ही संघाच्या टीमला सपोर्ट करायचा आहे. जय भवानी. या या रसिक स्पर्धेचे विनर धवडकीवाडीचे ज्येष्ठ नागरिक आहेत शांताराम कृष्ण करावडे, श्री आणि सौ श्रीराम शंकर चव्हाण, श्री चौ सहदेव चिरमुले, श्री नारायण कृष्णा चिरमुले, श्रीमती जिजाबाई तुकाराम करावडे, श्रीमती शोभा राजाराम दाभोलकर आणि तदनंतर दिगंबर गोळवणकर. सत्कार करायचा त्यांचा. शरद मांजरेकर, त्याचप्रमाणे माजी उपसरपंच दादा गावडे सर यांनी स्टेजवर यायचं इथे.
आली उमलून माझ्या दारी, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
कारी लय भारी, मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी. नऊवारी मध्ये राणी तू दिसणार भारी. तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी.
मला गोडीत सांगाल कशी दिसते मी, सांगाल कशी दिसते मी या नऊवारी साडी, सांगाल कशी दिसते मी या नऊवारी साडी. तानात मी दंगुली आली तारांगणी चंद्रा.
फोटो काढणार तू? नाही ना.
प्रथम नमन तुझ एकदंता मोरया, रिद्धी सिद्धीचा तुझी दाता.
झाले. अरे सिंधू दैत्या, तुझा जन्म झाला कसा? तर तुझी माता उग्र सूर्यदेवाची भक्ती करी.
वाजा राखतील दरवाजा, अंतकारी देतील लोटून, अंतकारी देतील लोटून, काढून घेशी पाताळे मग लेखी माझ्या संसार.
राजा थांब.
वाट खरटाची नको गो.
तुला काय वाटलं? हा कमलासूर
आहा!
हे अधमकृती करायला नीच नराधमा, कोण आहेस तू?
पाताळ भवनात वास्तव्य करणारा कमलासूर अशी माझ्या देहाला संज्ञा. कोण आहेस?
उज्जैन नरेश राजा सूर्य तेज अशी माझ्या देहाला संज्ञा. हे नराधमा, पाताळ भुवनात वसतीस तर.